डोक्यात खूप मार आहे इथं, डोक्यात आणि त्याच्यात इथं पंधरा टाके पडलेले डोक्यामध्ये, पाठीमागून पण मार आहे. माझ्या सासूबाईंवर पण लाठीचार्ज झालेला आहे.
बरं.
माझे मिस्टर, मुलगा
बरं.
सर्वांवर झालेला आहे लाठीचार्ज. आम्हाला आरक्षण तर भेटायलाच पाहिजे आमचे, ते तर आमच्या हक्काचं आहे, पण आमचं हे सध्या आता नुकसान झालेलं आहे ते पण आम्हाला हे करायला पाहिजे. माझी तब्येत काहीच बरी नाही सध्या.
बरं.
परत त्याच्यानंतर आता ऑपरेशन सांगितले इथं नाकाचं.
बरं. डोक्यात आणि अं,
डोक्यात खूप मार आहे इथं, डोक्यात आणि त्याच्यात इथं पंधरा टाके पडलेले डोक्यामध्ये, पाठीमागून पण मार आहे.
अजून कुठं कुठं लागलं तुम्हाला?
मुक्का मार पण आहे हातापायाला. पूर्ण माझ्या माझ्या पूर्ण फॅमिलीवर हे झालेलं आहे.
तुम्ही सुरुवातीपासून अ, उपोषणामध्ये होते?
हो.
बरं.
माझ्या सासूबाईंवर पण लाठीचार्ज झालेला आहे.
बरं.
माझे मिस्टर, मुलगा
बरं.
सर्वांवर झालेला आहे लाठीचार्ज.
कुटुंबीयच होतात तुम्ही आंदोलनस्थळी?
हो, पूर्ण कुटुंब.
नेमकं काय घडलं होतं तेव्हा?
नेमकं म्हणजे व्याख्यान सुरू असताना तिथं आम्ही बसलेलो असताना झालेलं आहे लाठीचार्ज अचानकच.
बरं.
आम्हाला म्हणे आम्ही शांततेत उपचार सुरू करतो आणि नंतर त्यांनी पाच मिनिटातच सगळं घडवून आणलं.
आता नेमकं मागणी काय तुमची?
आमची मागणी काय, आम्ही उपोषणाला बसलो होतो, मला तर माहीतच आहे आमची मागणी काय आहे. तर आम्हाला आरक्षण तर भेटायलाच पाहिजे आमचे, ते तर आमच्या हक्काचं आहे, पण आमचं हे सध्या आता नुकसान झालेलं आहे ते पण आम्हाला हे करायला पाहिजे. आमच्या मुलावर झालंय, परत किती जणांवर गो हे झालेलं आहे. दीडशे ते दोनशे लोक आमचे ॲडमिट आहेत दुसरीकडं वेगवेगळ्या पद्धतीने. सगळ्यांनाच उपचार ते सगळं व्यवस्थित सु सुविधा भेटायला पाहिजे, कारण बरेचसे गरीब कुटुंबातले आहेत त्यातले.